कोष्टी समाजाला सर्वतोपरी सहकार्य करू, माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची ग्वाही. सांगली जिल्हा कुरहीन शेट्टी कोष्टी समाज हा लोकसंख्येने जरी अत्यल्प असला तरीही या समाजाचं संघटन शक्ती सशक्त आहे. कार्याची व कार्यकर्त्यांची भक्कम अशी फळी आहे. त्यामुळेच कुपवाड येथे समाजाच्या मालकीची 50 लाख रुपये किमतीचा 6500 स्क्वेअर फुटाचा भूखंड खरेदी करू शकला. ही गोष्ट निश्चितच प्रेरणादायी आहे. हा आदर्श सर्व समाजाने घ्यावा, असे आवाहन मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. सांगली जिल्हा कुरहीन शेट्टी कोष्टी समाजाच्या वतीने घेतलेल्या जागेच्या नामफलकाच्या अनावरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सांगली जिल्हा कोष्टी समाजाचे अध्यक्ष बापूसाहेब कोष्टी, महाराष्ट्र राज्य कोष्टी समाजाचे सचिव सुनील कोष्टी, डॉक्टर चंद्रशेखर हळिंगळे, महाराष्ट्र राज्य कोष्टी समाज उपाध्यक्ष धैर्यशील सुपले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर महाराष्ट्र राज्य कोष्टी समाजाचे अध्यक्ष प्रभाकर इजारे, उपाध्यक्ष धैर्यशील सुपले, सचिव सुनील कोष्टी, कोषाध्यक्ष गजानन सुपले, सुरेश गारे, कल्लाप्पा हळिंगळे, मधुकर कोष्टी, अशोक कोष्टी, मल्लिकार्जुन कोष्टी, डॉक्टर म्हेत्रे, राम म्हेत्रे, दत्तात्रय बोरीगिड्डे, शीतल बिडकर, निर्मला कोष्टी व प्रमोद आतनीकर, तसेच कृष्णा कोष्टी, मल्लिकार्जुन जमगे, संतोष कोष्टी शिपुरे, सुभाष चावरे आदी यावेळी उपस्थित होते.